संभाजी भिडेंविरोधात काँग्रेसचं सध्या आंदोलन सुरू आहे. पुण्यातील फडके हौद चौकात हे आंदोलन सुरू असल्याचं सध्या समजतंय.
स्वतः दळभद्री माणूस आहे, याचा देशासाठी हात आंबेगावून पोरं काढतो असं बोलता, इतका नालायक माणूस आहे हा. यांनी स्वातंत्र्यावर बोललाच नाही पाहिजे. मागणी आमची हीच आहे, आमची मागणी एकच आहे की मन्या भिडेवर गुन्हा राष्ट्रद्रोहाचा दाखल झाला पाहिजे.
गुन्हा दाखल झाला
तर आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे दळभद्री स्वातंत्र्य आहे असं वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडेंनी केलेलं होतं आणि त्या वक्तव्याविरोधात आता ठिकठिकाणी हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामधली आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी काँग्रेसकडून हे आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुण्यातली आपण ही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी संभाजी भिडेंविरोधात काँग्रेसचं सध्या आंदोलन सुरू आहे. नेमकी काय मागणी करतायत हे आंदोलन करते? तर काही तांत्रिक अडचणींमुळे ज्ञानेश्वर यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये, मात्र आपण ही थेट पुण्यामधली लाईव्ह दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी काँग्रेस एकवटलेली आहे. sambhaji bhide यांच्या विरोधात काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. sambhaji bhide यांनी स्वातंत्र्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि त्या वक्तव्याविरोधात आता काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे दळभद्री स्वातंत्र्य आहे असं वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडेंनी केलं होतं.
महिलांबद्दल की असं आवरलं पाहिजे आणि तसं आवरलं पाहिजे. अरे तू तुझ्या बायकोला आणि आईला सांग ना, आमच्या आई बहिणींना तू सांगणारा कोण आहे?
बरं, तुम्ही जे पोस्टर आणलं होतं ते पोस्टर पोलिसांनी का आता नेले?
आम्ही त्याच्या आमच्या महिलांनी जोडो मारो आंदोलन बरोबर त्याच्या मिशा कापण्याचं काम केलेलं आहे. ज्या माणसाला महिलांचा सन्मान करता येत नाही त्याला मिशा ठेवण्याचा अधिकार नाही असे आमची समज आहे.
पण पुढची मागणी काय? मागणी काय तुमची?
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. दोन, एक महिलांचा आणि एक राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षापासून ज्या ज्या जागी मनोहर bhide भेटेल तिथं त्याच्या मिशा कापल्या जातील.
पण जेव्हा आम्ही हा प्रश्न भाजप नेत्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना विचारतोय त्यांनाही कुठलं यावर उत्तर देता येत नाहीये, म्हणजे सत्ताधाऱ्यांचा भिडेंना पाठिंबा आहे का?
आज भारतीय जनता पक्षाने सत्ताधारी या पहिल्यापासून मनोहर भिडेला पाठीशी घालतात. आपल्याला कल्पना असेल, वाहताच पालख्या गेल्या, त्या पालख्यामध्ये सुद्धा तलवारी घेऊन त्यांचे लोक घुसलेली होती. आज वैष्णवांचा तो महामेळावा आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांनी समतेचं सांगितलंय, तलवारी घेऊन लढण्यासाठी नाही सांगितलं. वारीमध्ये तलवारी घेऊन तुम्ही जाता, तिथंच तुमची संस्कृती कळते, म्हणून त्याचा धिक्कार आहे.
बरं, ज्या ठिकाणी तुम्ही आता आंदोलन केलंय त्याच ठिकाणी भाजपचं एक पोस्टर या ठिकाणी लागलेलं आहे की राहुल गांधींचं एक चलचित्र आहे आणि त्याच्यावर फुली मारण्यात आलेली आहे.
ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं, तुम्ही चेहरा बघितला पाहिला होता पंतप्रधानांचा, आणि त्यांनी स्पष्ट केलं की ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही हिंसा करता, ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता, ते तुम्ही हिंदू नाहीत. हिंदू असं कधीच करत नाही, हे त्यांना सांगायचं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही, म्हणून शब्दाचं कसं फिरवाफिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार करतात, पण लोकांनी त्याला भीक घातली नाही. आता हे तिनके को डुबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय. परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही, हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो, हे आमच्या राहुल गांधींना सांगायचंय.
नाही, भाजप शहर अध्यक्षांनी असे पोस्टर शहरभर लावलेले आणि
भाजप अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो, ते मर्डर त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर. तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील माहित नाही, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढी जेवढी तुमची लोक आहेत ना, ती पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात.
या मनोहर भिडेचं करायचं काय?
का फिरतात? कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आहे आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागणार.
बरं, एक महिला म्हणून जेव्हा अशा टीका होतात तेव्हा काय वाटतं आणि काय भावना येतात?
भारत देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पाळणारी लोक आहोत आणि बाबासाहेबांनी आम्हाला नॅरेटिव्ह तयार करतात आणि त्या नॅरेटिव्हच्या आधारे तुम्ही आम्हाला त्रास देता.
म्हणून म्हणत होतो.
तर आपण सध्या ही दृश्य पाहतोय, लाईव्ह दृश्य सध्या पाहतोय. संभाजी भिडेंच्या फोटोला जोडे मारत हे आंदोलन काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. संभाजी भिडेंनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे दळभद्री स्वातंत्र्य आहे असं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलेलं होतं. सोबतच वटसावित्रीच्या पूजेला जाणाऱ्यांनी ड्रेस घालू नये, फक्त ज्यांनी साडी घातली त्यांनीच वटसावित्रीची पूजा करावी असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि त्यामुळे आता काँग्रेस एकवटल्याचं पाहायला मिळतंय. अनेक महिला आंदोलनकर्त्या या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि त्यांच्या फोटोला जोडे मारत हे आंदोलन या ठिकाणी केलं गेलं आहे.
आणि आपण पुण्यामधूनही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय. पुण्यातील फडके हौद चौकात हे आंदोलन या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी खरं तर sambhaji bhide यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. त्यांच्या फोटोला जोडे मारत महिला एकवटलेल्या आहेत. काँग्रेसकडून हे sambhaji bhide यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे.